आज अर्थसंकल्प बजेट 2024 जाहीर झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की हा अर्थसंकल्प विकसित भारताच्या सर्व चार स्तंभांना सक्षम करेल. तरुण, गरीब, महिला आणि शेतकरी वर्ग. होय, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 8 काही महत्त्वपूर्ण घोषणा झालेल्या आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रत्येक शेतकऱ्यासाठी हा महत्त्वाचा अर्थसंकल्प आहे. या ठिकाणी पहिली अपडेट पाहूया. अंतरिम बजेट 2024, नॅनो खतांचा प्रचार, नॅनो DAPचा प्रचार करा, नॅनो युरियाचा यशस्वीपणे अवलंब करा. नॅनो DAP कृषी हवामान झोनमधील विविध पिकांवर वापरला जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता नॅनो खताच्या युरियाला जास्त प्रोत्साहन या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं अर्थसंकल्पामध्ये जाहीरपणे स्पष्ट सांगितलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट या ठिकाणी पाहूया. अंतरिम बजेट 2024, शेतकरी सक्षमीकरणासाठी अर्थसंकल्प. नॅनो DAPचा वापर कृषी हवामान क्षेत्रातील विविध पिकांवर केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तेलबियासाठी आत्मनिर्भरता मिळवण्यासाठी धोरण आखले जाईल. दुग्धोत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सर्वसमावेश धोरण तयार केले जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. अंतरिम बजेट 2024, तेलबियामध्ये स्वयंपूर्णता, उच्च उत्पादन देणाऱ्या वाणासाठी संशोधन, मोठ्या प्रमाणात कृषी तंत्रज्ञानाचे आधुनिकीकरण या ठिकाणी केलं जाईल. मोहरी, भुईमुग, सोयाबीन, सूर्यफूल इत्यादी पिकांना या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जाईल. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी देशाची महिला शक्ती आणखी बळकट करेल. होय, आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान योजनेचा लाभ मिळणार आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी मुलीच्या लसीकरणावर विशेष लक्ष दिले जाणार आहे. 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचे लक्ष्य या ठिकाणी योजलेले आहे. आता आपण 5 नंबरचे अपडेट पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, देशातील गरिबांना सक्षम करेल हे अर्थसंकल्प बजेट. PM Awas Yojana ग्रामीण अंतर्गत पुढील 5 वर्षात 2 कोटी अतिरिक्त घरे बांधण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. 1 कोटी घरांना दरमहा 300 युनिट मोफत वीज दिलं जाईल. भाड्याची घरं, झोपडपट्टी आणि चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांना नवीन घरे खरेदी करता यावीत यासाठी सरकारी योजना सुरू करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 6 नंबरची अपडेट पाहूया.
आता या ठिकाणी आपण पाहू शकता, अंतरिम बजेट 2024, कृषी आणि अन्न प्रक्रिया, प्रधानमंत्री किसान संपदा योजनेद्वारे 10 लाख रोजगार निर्माण होणार आहे. कृषी क्षेत्र आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनात मूल्यवर्धनासाठी अनेक प्रयत्न करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्प बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता 8 नंबरची अपडेट या ठिकाणी पाहूया. अंतरिम बजेट 2024, देशाची पुढची पिढी सक्षमीकरणासाठी अर्थसंकल्प जाहीर. तरुणांसाठी 1 लाख कोटी रुपयाचा निधी उभारण्याचा प्रस्ताव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. थकबाकीदार थेट करात 25,000ची सूट दिल्याने 1 कोटी करदात्यांना फायदा होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.